जय हिंद मित्रांनो. खरं तर उद्या सर्वांना उत्सुकता आहे की मतदानाचा दिवस आहे, लोकशाहीचा उत्सव आहे, प्रत्येकजण मतदान करणारच आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये काय होणार याची उत्सुकता सर्व जनतेलाच आहे. कारण की मागच्या वेळेस जे घडलं म्हणजे तर तसंच हा परिस्थिती परत घडणार आहे का, काय वाटतं जनतेला? आज आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की उद्याच्या मतदानाच्या दिवशी म्हणजे प्रचार काल संपलेला आहे, प्रचार संपलेला आहे, कोण निवडून येणार याचंही सर्वांना माहिती आहे, पण नेमकं जनता काय विचार करते हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आपल्यासोबत आपण बघतोय काही तज्ज्ञ नागरिक आहेत की जे वाचनालयामध्ये आपण बघतोय, कारण त्यांचा रोजचा वाचनाशी संबंध असल्यामुळे त्यांना माहिती असतं की कोण येणार आहे. आपल्यासोबत सगळ्यात पहिले आपण चर्चा करूयात. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय वाटतं तुम्हाला उद्या कोण निवडून येणार आहे किंवा तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
ज्याला मतदान पडेल ते निवडून येईल.
ती गोष्ट खरी आहे, नेमकं तुम्ही कोणाला करणार आहे?
आम्ही जो प्रगतशील आहे, गुंठेवारीविषयी जो ज्याची चाहत आहे आणि धार्मिकता आहे आणि देशी दारूला आम्ही मतदान करणार नाही. आम्ही ज्याच्याकडं व्हिजन आहे त्याला आम्ही नक्की वोटिंग करणार आहे आणि तो विजयी होणार आहे.
अच्छा,
आम्ही ज्याला वोटिंग करणार तो विजयी होणार आहे.
नक्कीच जो विजय होणार त्यांनाच वोटिंग करणार. तुम्हाला काय वाटतं काका?
काय आता ती परिस्थिती पाहून आता उमेदवार कसा
नाही, तुम्ही ठरवलं असेल ना, कारण की आता काल प्रचार संपलेला आहे, आता परिस्थिती काय राहिली आता?
नाही नाही, स्वतः प्रचार झालं हे वैयक्तिक मत आहे आमचं.
नाही पण सांगा ना.
नाही नाही, कोणाला डायरेक्ट कोणाला करणार आहे?
हा हा
भुमरेला करणार आहे, जलीलला करणार आहे का खैरेला करणार आहे?
नाही नाही, आता ते सगळं पाहून, परिस्थिती पाहून.
परिस्थिती बघून म्हणजे सकाळी वारा जिकडे असेल तिकडं. बर, जलीलचं वारा असलं की जलीलला.
हा.
बर, तुम्हाला काय वाटतं काका, कोण येणार आहे?
आम्ही ठरलेलं आहे, आम्ही जमान्यातच ठरलेलं आहे, आम्ही पळके लोकांना मतदान करत नाही.
आज सर्वच म्हणताय जनते निवडून येणार आहे, नेमकं करणार कोणाला आहे?
गद्दारांना नाही करणार.
अरे गद्दारांना करणार नाही. हे पळके रांडावानी आज येते तर उद्याकडे तिकडे जाते आणि त्यांना मतदान करून काय फायदा आहे?
बरोबर आहे,
हे उद्याकडे आणखी कुठे पळून जाईल? हा, हे कोणाच्या बी पोटचे तयार करते.
खरी गोष्ट आहे.
खैरे समाज.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं काका?
आम्हाला जे भूमिगत पुत्र आहे इथले खास ओरिजिनल ओरिजिनल गुंठेवारीबद्दल विषय जागरूकता आहे त्यांच्याविषयी.
हा,
का लोकांचं आपण काम केलं पाहिजे, आपण लोकांच्या नेहमी झटपट झटलो पाहिजे लोकांसाठी, आपण त्यांना निवडून देऊ अशी एक आमची इच्छा आहे.
हम्म हम्म. नेमकं कोण उमेदवारचं नाव असेल ना काही तुम्ही ठरवलं,
उमेदवारचे नाव आहे ना, बाटली सोडून बाकी सगळ्याला आम्ही निवडून देऊ.
सांगा ना. बर, तुम्हाला काय वाटतं दादा?
जो मराठा समाजाचा विचार करेल, जो पक्ष मराठा समाजासाठी झटेल त्याच पक्षाला आम्ही मतदान करणार.
असं तर सगळेच मग आरक्षणाला तर कोणीच हाव म्हणलेलं नाही, मग कोणालाच मतदान करणार नाही का?
नाही नाही, जो जो मराठाचा विचार करेल, जो मराठा समाजासाठी
तसं तर अपक्षमध्ये पण आहे, हर्षवर्धन दादा आहे.
हर्षवर्धन, मग आता बघू आता काय काय नाही. जो आरक्षणासाठी जो हे करतो.
जो घरी येऊन भेटला त्याला मतदान कर.
अच्छा, तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं?
नाही, जो समाजासाठी विकासासाठी प्रयत्नशील आहे.
अच्छा. तुम्हाला काय वाटतं, कोण येईल?
जो विकासाचे कामं करेल.
सगळेच उमेदवार विकासाचे कामं करणार आश्वासन दिले.
म्हणजे जे बेरोजगारी आहे, म्हणजे मुलांना काम मिळवून देणे, म्हणजे नवीन नवीन काहीतरी प्रोजेक्ट तरुणांना देणे आणि असा ज्याच्या डोक्यामध्ये आहे ज्या उमेदवार.
कोण आहे असं माणूस? डायरेक्ट सांगा ना.
तसं तर उमेदवार एकच आहे, जलील.
हा?
मग जलीलला मतदान करणार आहे का? कारण त्याच्याकडे विजन आहे.
नाही. जलीलला कसं काय मतदान करणार?
मशाल काय ते?
मग असेल ना कोण विजन कोणाकडे?
विजय आपण डायरेक्ट ठाकरे गटाला आपण मतदान करू शकतो.
अच्छा, ठाकरे गटाला. बरं, ठीक आहे.
खरा सर्वे.